ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर बघा, आता ह्या गोष्टी कोण मानतंय कोण मानत नाही, त्यामुळं मी असं म्हणत नाही आहे की हे तुम्ही केलंच पाहिजे किंवा हे बरोबरच आहे, मी सांगते हे बरोबरच आहे असं मी म्हणत नाही आहे. पण हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा प्रश्न आहे. तर काही काही लोकं असतात की जी आपल्याला आपल्या चांगल्यासाठी काहीतरी सांगत असतात, तर त्या गोष्टी मी फॉलो करते आणि मला वाटतंय की ह्या नवीन वर्षात तुम्ही पण ह्या गोष्टी कराव्या. जर तुमची इच्छा असेल तर, नसेल तर सोडून द्या, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि असं कुणीही म्हणू नका की ही अंधश्रद्धा वगैरे असं काही नाही आहे. काही काही गोष्टी असतात की ज्या, आणि ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, काय म्हणजे केलं तर काय फरक पडणार आहे, खूप मोठं काहीतरी हे होणार आहे असं नाही. पण जर आपल्याला एखाद्यानं चांगल्यासाठी सांगितलेलं असेल तर ती गोष्ट करायला काय हरकत नाही असं मला वाटते, म्हणून मी हे शेअर करायला लागले. तर बघा, आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षामध्ये आपण कॅलेंडर आणतोय, त्याच्यानंतर आपल्या घरी घड्याळ वगैरे असते. तर मला बऱ्याच जणांनी असं सांगितलेलं होतं की जे ज्यांना वाटतंय की माझं खरंच म्हणजे काहीतरी चांगलं व्हावं असं वाटत असते, त्याला काहीतरी चांगल्या गोष्टी सांगितल्या जातात. तर त्यांनी मला सांगितलेलं होतं की घरात कधीही घड्याळ वगैरे लावताना उत्तरेला लावायचं किंवा पूर्वेला लावायचं. कॅलेंडरसुद्धा सेम, आता नवीन आणलेलं कॅलेंडर तुम्ही कुठल्या दिशेला लावलं आहे मला माहीत नाही, पण ते कायम उत्तरेला लावायचं. उत्तरेला लावायचं म्हणजे कसं, जी घराची उत्तर भिंत आहे त्या भिंतीवर लावायचं, म्हणजे त्याचं तोंड दक्षिणेला झालं तर चालेल, पण म्हणजे घराची उत्तर भिंत, लक्षात घ्या, जी घराची उत्तर भिंत आहे त्या भिंतीवर ते कॅलेंडर चिकटलं पाहिजे, त्या भिंतीला ते कॅलेंडर लावायचं. घड्याळसुद्धा त्याच भिंतीवर लावायचं किंवा पूर्वेच्या भिंतीवर किंवा उत्तरेच्या भिंतीवर, पण उत्तरेच्या भिंतीवर लावलेलं चांगलं का, तर उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा मानली जाते, त्यामुळे उत्तरोत्तर प्रगती. आपल्या आईंनी कुठंही असं कधीही सांगितलेलं नाही आहे की ह्या गोष्टी करा किंवा ह्या गोष्टी करू नका, असं काहीही सांगितलेलं नाही आहे. आपल्या आईंनी उपासनेला महत्त्व दिलेलं आहे, उपासना तर करायचीच आहे, पण असं आपल्या घरी कोणतरी आलं आणि एखादी व्यक्ती आपल्या चांगल्यासाठी काहीतरी चांगलं सांगत असेल तर मला वाटतं की काही करायला हरकत नाही. म्हणजे बरं आपण ह्या दिशेला नाही, नाही आम्ही काय आज ह्याच दिशेला लावणार आहे तर ह्याच दिशेला, ज्यांचा इच्छा असेल तर त्यांनी फॉलो करू शकतात, ज्यांची इच्छा नसेल त्यांनी नाही केलं तरी चालतंय, असं काही नाही आहे. पण जर एखादी गोष्ट चांगली असेल तर मला वाटतंय की करण्यास काय हरकत नाही. मी पण त्यांनी सांगितल्यावरती मी पण त्या गोष्टी केल्या.
तर असं म्हटलं जातं की दक्षिण दिशा दक्षिणेच्या पश्चिमेच्या भिंतीवर का नाही लावायचं? सूर्य हा पश्चिमेला मावळतोय आणि दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. आणि आपण ज्या वेळेला कॅलेंडर किंवा घड्याळ बघतोय त्यावेळेला आपण ते दक्षिणेच्या भिंतीवर लावलं तर आपलं तोंड दक्षिणेकडे होतंय आणि हे काळ दर्शवणाऱ्या गोष्टी आहेत. आणि यम ही जी देवता आहे ती पण काळ म्हणजे आपला काळ बनून येणारी आहे. तर ह्यासाठी आपण उत्तरेच्या भिंतीवर ह्या लावल्या तर आपण ज्या वेळेला कॅलेंडर बघतोय किंवा आपण ज्या वेळेला घड्याळ बघतोय त्यावेळेला आपलं तोंड उत्तरेला होतंय आणि उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा आहे. धनधान्य आणि वृद्धीची उत्तरोत्तर प्रगती असं आपण जे म्हणतोय तशी दिशा आहे. त्यामुळं त्या दोन गोष्टी उत्तरेच्या भिंतीवर लावायच्या. तर हे त्याच्या पाठीमागचं कारण होतं. आणि म्हणून मला पण वाटतंय की सगळ्यांनी ह्या नवीन वर्षात कॅलेंडर किंवा घड्याळ हे जे आहे ते उत्तरेच्या भिंतीवर लावावं, म्हणजे आपण बघताना उत्तरेकडे बघून हे करू. त्याच्यानंतर आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आता नवीन वर्षात म्हणजे जरी आपण गुढीपाडव्याला नवीन वर्ष मानत असलो तरीसुद्धा आत्ता म्हणजे आपण आता 2024 कधीपासून म्हणणार तर आत्तापासूनच म्हणणार आहे. थोडी ना आपण आता अजून 2023च आहे आणि नंतर पाडव्याला 2024 सुरू, असं नाही आहे. तर इंग्रजी महिन्याप्रमाणे जरी 2024 आत्ता आले तर नवीन वर्षात ही गोष्ट खरंच करा. आपण ज्यावेळेला पूजा करतोय वगैरे तर त्यावेळेला आपला जो उंबरा असतोय, आपण रोज हळदी कुंकू लावतोय, तिथं रांगोळी वगैरे पूजा वगैरे करतो, तर ज्यावेळेला पूजा करताय त्यावेळेला एक म्हणजे आता बऱ्याच आता माझ्या घरी पण तसंच आहे. फ्लॅट सिस्टीम असल्यामुळं काय होतं आहे की म्हणजे तिथं ऊन वगैरे येतं आहे नाही येतं आहे, त्यामुळं आपण तिथं तुळस लावलेली असत्या नाही लावलेली असत्या. तर तुळस लावलेली असली तर चांगलंच आहे. एक धुपाची कांडी तुळशीमध्ये पण सकाळी पूजा करताना लावा, म्हणजे ज्यावेळेला तुम्ही पूजा करणार आहे तर धुपाची कांडी तुळशीमध्ये पण लावा. जर तुळस नसेल तर आपला जो उंबरा आहे तो उंबऱ्याच्या तिथं एक धुपाची कांडी वगैरे पूजा करताना लावा आणि उंबऱ्याच्या पाया पडा. ह्या गोष्टी खरंच नवीन वर्षात करा. बाकी काही मिळो अगर ना मिळो, एक मानसिक समाधान, एक पॉझिटिव्हिटी आणि एक छान वाटायला सुरुवात होता, एवढं तरी होतं आहे. आणि जर कुणीतरी अनुभवी व्यक्ती सांगत असेल तर मला वाटतंय की त्या गोष्टी आपण फॉलो करायला काय हरकत नाही आहे. पण बऱ्याचदा श्रद्धा प्रत्येकाच्या श्रद्धेचा प्रश्न असतो आहे. कुणाला वाटतंय नाही करावं तर नाही केलं तरी काय हरकत नाही, पण केलं तर चांगलंच आहे असं मला वाटतंय. तर आवडला व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ह्या गोष्टी मला तर वाटते खरंच फॉलो करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. श्री सिद्धारूढ स्वामी महाराज की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.